एवढी खुश कसं काय आहे, तर तुम्हाला एक Good News सांगायची. नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणीला. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्व सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं माझी तयारी चाललेली आहे, तुम्हाला तर दिसतच असेल. तर इथं नॉनव्हेज बनवत होते मी. तर काल होती धुलिवंदन, पण काल सोमवार असल्यामुळे काही नॉनव्हेज वगैरे बनवलं नव्हतं. तर आज म्हटलं चला धुलिवंदन आज साजरी करूया. आज होता मंगळवार आणि आता अकरा वाजलेले. तर आता इथं मी स्वयंपाकाला तयार तयारी करत होते, कारण मटण शिजायला नाही म्हटलं तर एक तास तरी लागतो. आणि मटण ह्यावेळेस मी काय करणार आहे, आपलं पातेल्यामध्ये शिजवणार आहे, कारण कुकरमध्ये शिजवलं की जरा वेगळी टेस्ट लागते आणि टाईमसुद्धा होता. दुपारी जेवायला येणार होते हिचे पप्पा आणि गावाकडचे पण त्यांचे काही मित्र आले, त्यांनासुद्धा स्वयंपाक करायचं होतं. त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये मला आज स्वयंपाक करावा लागणार होता. त्यासाठी लवकरच स्वयंपाकाला लागले, जेणेकरून अगदी व्यवस्थित असं होईल, जास्त धावपळसुद्धा होणार नाही. तर आता घरातलं सर्व काम आवरलेलं आहे आणि इथं आता स्वयंपाकाला लागले. आणि शेवटी मी एक छान अशी Good News तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ती की मला सुद्धा माहीत नव्हती सकाळी, मला संध्याकाळी माहीत झाली. त्यामुळे मी व्हिडिओच्या लास्टच तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं काय रेसिपी वगैरे सांगत बसत नाही, अगदी साध्या स सोप्या पद्धतीने मी मटण वगैरे बनवते. थोडंसं सुकंसुद्धा बनवायचं होतं, थोडंसं आळणी पाणी, भाकरी, चपात्या आणि एक जण त्याच्यातलं वे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी व्हेज बनवायचं होतं. तर अशा पद्धतीने मला आज स्वयंपाक खूप करायचा होता आणि काही समजत नव्हतं कुठून चालू करावं. आणि काय होतं माहिती आहे का, एकच असा व्हेजचा तर स्वयंपाक बनवला किंवा नॉनव्हेजचा एकदा असं वेगवेगळं बनवायचं म्हटलं की जरा थोडंसं अवघड जातं. आणि काय होतं, किचन खूप छोटं आहे आणि भांडीसुद्धा तेवढी नाही, त्यामुळे जरा टेन्शन आलं होतं. तर अगोदर मी काय केलं, सगळं व्हेजचा स्वयंपाक बनवून ठेवला, जेणेकरून हात लागता लागत होऊ नये. आणि नंतर मग नॉनव्हेज बनवायला घेतलं, जेणेकरून आणि मी सुद्धा नॉनव्हेज खात नाही, त्यासाठी मग अगोदरच स्वयंपाक सगळा जो व्हेजचा स्वयंपाक होता, चपाती, भाजी, वरण भात आणि काय पापड वगैरे तळून ठेवले ते अगोदर केलं आणि नंतर मग हा स्वयंपाक करायला घेतला. तर आता शिजत आलेला आहे मटण. तर आता म्हटलं चला एका साईडला हे पण करावं, सुक्कं पण बनवून घ्यावं. तर सुक्यासाठी मी थोडंसं आज वेगळ्या पद्धतीने करते, म्हणजे ग्रेव्ही वगैरे करते. तर थोडंसं टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतलेला आहे, पेस्ट करून, आणि तो आता भाजून घेते. आणि नंतर शिजलेलं मटण आहे तो काढलेलं मी त्याच्यामध्ये टाकते. शेवटी मी तुम्हाला दाखवते काय काय किती किती बनवलेलं आहे. आता काय नाही दाखवत, कारण आता खूप घाई होती.
नाही म्हटलं तर आता एक वाजलेली आणि अन्वीलासुद्धा मी स्कूलमधून घेऊन आलते. आणि अशा टायमिंगला टाईम कसा जातो हे सुद्धा समजत नाही, हे करू की ते करू असं होतं. तर आता अन्वी आल्यानंतर तर अजून मध्ये मध्ये करायला सुरुवात करेन. तर त्यासाठी म्हणून म्हटलं सगळं झाल्यानंतर दाखवावं जे काही मी बनवलेलं आहे ते आजचा स्वयंपाक. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय आज बनवलेलं आहे. तर ही रस्सा भाजी मटणाची अगदी तरी छान अशी आलेली आहे. आणि रस्सा भाजीमध्ये काही एवढे पीस ठेवले नाही, कारण सुकी बनवायची होती मटणाची भाजीसुद्धा, त्यासाठी मग अशाच पद्धतीने. आणि पातेलीसुद्धा नव्हते, कारण कढईमध्ये मला भाजी बनवायची होती व्हेजची, त्यामुळे हे पातेलं घेतलं. आणि दोन चारच पातेलं अशी जलमरचे आहेत, स्टीलच्या पातेल्यामध्ये मी भाजी वगैरे नाही बनवत. तर अशी भाजी बनवलेली आहे रश्श्याची. आणि अन्वी बघा कशी बघते, अन्वीसुद्धा स्कूलमधनं आल्यानंतर तिचे तिनेच आज व्यवस्थित असं आवरलं. आणि आणि जास्त स्वयंपाक करायचं म्हटलं ना खूप प्रॉब्लेम येतोय भांडी आणि जागेचा सुद्धा, कुठं काय ठेवावं हे समजत नाही. रोजच्या स्वयंपाकाला काहीसुद्धा वाटत नाही, पण जेव्हा जास्त स्वयंपाक बनवायचा असतो आणि जास्त पसारा असतो तेव्हा असं वाटतं की आपलं थोडंसं अजून किचन मोठं असतं तर बरं झालं असतं. तर अशा पद्धतीने सुकी भाजी बनवलेली आहे, थोडीशी ग्रेव्ही ठेवली, कारण ग्रेव्ही म्हटलं बरी वाटेल, जास्त सुकी सुकी असं नको करायला. आणि ही थोडंसं आळणी पाणीसुद्धा काढलेलं आहे. अन्वीसुद्धा खूप आवडीने खाती. आणि जिरा राईस बनवला आहे आणि इंद्रायणी तांदळाचा भातसुद्धा बनवलेला आहे. तर एक तर चपाती आणि भाकरीसुद्धा बनवल्या, कारण जे व्हेज खाते त्यांना चपाती आणि नॉनव्हेज खाणार आहे त्यांना भाकरी, पाच सहा भाकरी केल्या आणि चार पाच चपात्या, कारण चौघं पाच जण होती. तर खाली वरती किचनवर ठेवायला जागा नाही, त्यामुळे एका साईडला जे व्हेजचं जेवण बनवले ते ठेवले. तर अशा छोलेची भाजी बनवलेली, कारण काल मी रात्री छोले भिजत घातलेले, तर मग म्हटलं चला आता ह्याचीच भाजी बनवावी. तर अशा पद्धतीने छान अशी छोल्याची भाजी बनवली. आणि हे सगळं जे व्हेजचं आहे ना ते खालीच ठेवले, जेणेकरून हात लागता लागत होऊ नये, कारण जे नाही खात त्यांना कशाला उगं हे त्रास, कारण मला पण माहीत आहे मी खात नाही, त्यामुळे मी कधी पण माझ्या वाटणीचा स्वयंपाक आधी करून साईडला ठेवते. तर अन्वीचं इथं चाललेलं, मम्मी तू काय बनवलं, हे बनवलं मी खाऊ का? तर तिलासुद्धा खूप मटण आवडतं बरं का. तर आता तिला म्हटलं तू थोड्या वेळाने जेवायला बस, कारण ती आता घरी आली, येतानाच लस्सी घेऊन आली, ते लस्सी पेलती. तर म्हटलं थांब आता थोड्या वेळ. आणि सगळी भांडी जे काही लागणार होती ताटं वगैरे ते आधीच काढून ठेवली, कारण वरतीसुद्धा मी काही एक्स्ट्राची भांडी असतात मोठे ते क वरतीच ठेवते. नंतर मग म्हटलं वाजायला हे नको, एकदाच काढून ठेवावे एका साईडला, म्हणजे वाढताना पण सोपं पडेल. तर चला आता बघूया आता कधी येतात, कधी जेवणं वगैरे होतेत. नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर I hope की तुम्ही सगळेजण मजेत मस्त आणि मजेत असाल. तर सकाळपासून तुम्ही तर माझा Routine vlog बघितलाच असेल, तर तुम्ही म्हणसाल एवढी खुश कसं काय आहे. तर तुम्हाला एक Good News सांगायची
मम्मीचं पेमेंट आले म्हणून.
न्यूज सांगायचं तर आता लांबच राहिला, अन्वीने सांगून टाकलं तर स सर्व ताईंना कळायलाच असेल. तर बरेच दिवस झाले मी खूप असं टेन्शनमध्ये होती की
आणि मी मी पण टेन्शनमध्ये होते, सगळे म्हणजे सगळे टेन्शन.
माझ्या व्हिडिओमध्ये असं तुम्हाला काय म्हणजे नेमकं मी सांगणार.
तर टेन्शनमध्ये होते की पेमेंट कसं काय येणार. बरं हां
म्हणजे पेमेंटमध्ये टेन्शन कसं येतं तुम्हाला, तर ते लाईकमध्ये ॲज आपलं ते
बरं आता तर आणि मी तिथं सांगितलं तर होते की ताई तुझं पेमेंट कधी आलं आलं की नाही, किती आलं ते सांग. तर त्यामुळे म्हटलं चला हे सुद्धा शेअर करावं. तर दोन तीन दिवस झाले मी खूप टेन्शनमध्ये होती. मला बावीस तारखेला एक मेल आलता रात्रीचा की तुमचं पेमेंट तुमच्या ब्रँच म्हणजे जे आपली जो आपला हे असतो ना अकाउंट नंबर आणि स्विफ्ट कोड आपल्याला द्यावा लागतो, त्याच्यामध्ये जमा झालं म्हणजे जी आपली ब्रँच असते ना तिथं जा ते पेमेंट जमा होतं, डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये येत नाही. ते यू एसवरून आपलं पेमेंट आपल्या ब्रँचमध्ये जमा होतं आणि नंतर मग ते आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये पाठवतात. तर असा एक मेल आलता. तर नंतर मग मला वाटलं लगेच दुसऱ्या दिवशी येऊन जाईल माझं पेमेंट, माझ्या अकाउंटमध्ये जमा होईल, पण तसं काही झालंच नाही. शुक्रवारी मला मेल आला, शनिवारी हाफ डे असतो त्यामुळे एवढे काही बँकेचे कामकाज होत नाहीत. परत रविवार आला, तो सुद्धा हॉलिडे असतो, सुट्टी असते तेव्हा. आणि परत अजून सोमवार आला, धुलिवंदनची सुट्टी, सगळे बँक वगैरे बंद असते. तर असं झालं आणि मला असं वाटायचं माझं पेमेंट काय झालं, म्हणजे असं वाटायचं की काय चुकलं की काय माझे डिटेल्स, म्हणजे काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपलं आपण गुगल ॲडसेन्स हे करतो बनवतो तेव्हा सर्व डिटेल्स म्हणजे आपल्या पॅन कार्ड, स्विफ्ट कोड किंवा अकाउंट नंबर, बरंचसं काही डिटेल्स असते ते आपल्याला भरावी लागते आणि अगदी चूक भरावी लागते. काही चुकलं तर मग अजून काही प्रॉब्लेम येतात, जे की तुम्हाला माहीतच असेल माझा पिनकोड चुकलेला गुगल ॲडसेन्स यायच्या वेळेस. तर त्यामुळे मला असं टेन्शन यायचं ह्या वेळेस पण माझं काही चुकलं की काय अजून पेमेंट येईना. तर खूप वाट बघत होती आणि आज तर असाच दिवस माझा गेला स्वयंपाकात हे, आणि नंतर भांडी वगैरे घासायला नाही म्हटलं तर ते पाच वाजता आले, जेवण वगैरे नाही म्हटलं तर सहा वाजता सर्वांची झाली भांडी वगैरे, सहा वाजता मी घासून ठेवली आणि असंच निवांत झाले. मोबाईल घेतला तर बघितलं तर असा एक मेल आला होता की आपल्या पॅ पेमेंट कसं बँकमध्ये जमा झालं की बँकेकडून आपल्याला मेसेज येतो, मेल येतो. तर तो आलेला आणि तो बघून मला एवढं भारी वाटलं ना. तो आलता चार वाजता, पण माझ्या कामाच्या घाईत मी बघितलंच नाही की आले म्हणून. आणि एक सहा वाजता मी बघितलं, एवढं छान वाटलं ना मला, खरंच खूप भारी वाटलं. कारण एवढ्या दिवसापासून मी प्रयत्न करत होते, तुम्हाला तर माहीतच आहे, जे माझे सहाशे व्हिडिओ चॅनल अपलोड झाले तरीसुद्धा माझा चॅनल मोनो नव्हतं, मॉनिटाईज नव्हतं झालं आणि माझ्या मला त्याच्याकडून एक रुपयासुद्धा भेटला नाही. तुम्हाला माह तुम्ही बघितलंसुद्धा असेल काही ताईंनी सहाशे व्हिडिओ काही थोडे झाले, एक व्हिडिओ बनवायचं म्हटलं तरी काय बनवू क म्हणजे खूप असं टेन्शन येतं. जे व्हिडिओमध्ये यू यूट्यूबमध्ये काम करतात ना त्याच ताईंना माहीत असेल. तर सहाशे व्हिडिओ थोडे झाले, शंभर काय असतील शॉर्ट व्हिडिओ आणि बाकीचे काही पाचशे लॉंग व्हिडिओ मी टाकलेले. तर एवढे मी प्रयत्न केलं आणि खूप कष्ट केलं ते मलाच माहीत आहे. त्यामुळे मला खूप छान वाटलं. किती काय आहे ना थोडे किंवा जास्त ह्याच्या बाबतीत मला काहीसुद्धा नाही, फक्त पेमेंट आलं हे खूप महत्त्वाचं आहे आणि खरंच खूप आनंद झाला. आणि मग मी पहिल्यांदा स्वामींना नमस्कार केला, तर म्हटलं हे फक्त तुमच्यामुळे शक्य झाले, कारण मी सकाळी जेव्हा नित्यसेवा केली तेव्हा स्वामींना म्हटलेलं काय अडचण येते का स्वामी, प्लीज मला ह्या वेळेस तर असं होऊन देऊ नका, कारण पहिल्यांदा माझं गेल्याच महिन्यात पेमेंट आलं असतं, पण पिनकोड चुकल्यामुळे ते ह्या महिन्यात हे झालं. तर मी स्वामींना प्रार्थना केली की कोणतीही अडचण येऊन देऊ नका म्हणून, आणि खरंच स्वामींनी ते ऐकलं आणि मला लगेच चार वाजता असा मेल आला, पण मी उशिरा बघितला. तर असो कधी काय येणार पण आलं. आणि तुम्हाला तर माहीत असेल एकवीस ते सव्वीस या दरम्यान आपल्याला यूट्यूबचं पेमेंट येतं, नाहीतर मग ते पुढच्या महिन्यात असं पुढच्या महिन्यात असं भेटतं. त्यामुळे एक महिना आपला असंच जातो. पेमेंट काही हे होत नाही, आज ना उद्या येतच, ह्या महिन्यातलं पुढच्या महिन्यात येतं किंवा दोन महिन्याचं एकदमसुद्धा येऊ शकतं, पण त्या त्या महिन्यात आलं आणि आपण एवढं कष्ट केलेलं थोडंफार आपल्याला फळ भेटलं ना, खरंच खूप छान वाटतं आणि अजून प्रोत्साहन येतं की अजून व्हिडिओ वगैरे बनवायला. तर तर हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालेलं आहे. तर पुन्हा एकदा तुमचं खूप धन्यवाद. असा सपोर्ट कायम राहू दे, अजून खूप पुढं जायचं, त्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाची. मेन म्हणजे मिस्टरांचा खूप सपोर्ट होता. ते म्हणायचे एक एक दिवस मला म्हणजे मी टेन्शनमध्ये असायचे आणि तेव्हा म्हणायचे काय तू हे करत बसतेस, दे सोडून, काय होत नाही. तर कधी कधी म्हणायचे टाकत जा व्हिडिओ, कारण त्यांना माहीत होतं मी ह्या टेन्शनमध्ये आहे. कारण आपण जेवढा प्रयत्न करतो ना ते थोडं तरी फळ आपल्याला भेटलं की छान वाटतं. आणि त्यांचेसुद्धा खूप मला सपोर्ट केला आणि एवढं छान क्लॅरिटी तुम्हाला व्हिडिओची दिसते हे फक्त त्यांच्यामुळेच, कारण त्यांनी मला हा इतका महागाईचा महागाडा फोन घेऊन दिला. कारण आमच्यासारख्यांना तो खूपच महाग आहे, कारण आयफोन म्हणजे खूप जास्त आहे खर्च तो, आणि त्यांनी तो मला सपोर्ट केला आणि त्यामुळेच तुम्हाला एवढे छान व्हिडिओ मला तुमच्याबरोबर तुम्हाला दिसतेत की एवढे छान क्लॅरिटी वगैरे व्यवस्थित असे दिसते. तर त्यांचेसुद्धा खूप त्यांनासुद्धा thank you. आणि ह्या पिल्लूला पण हां बोला.
आई
तर एवढंच मी सांगू शकते. आणि अजून काही म्हणजे पूर्ण डिटेल्स व्हिडिओ मी घेऊन येणार आहे की पेमेंट किती आलं, काय आलं, आणि माझी यूट्यूब जर्नीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ते पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की शेअर करेन. तर पुन्हा एकदा अजून एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि असाच प्रेम राहू द्या, असाच आशीर्वाद राहू द्या, ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.
Swami samarth.
हात जोडून.